तारा माझं गंगोर आखी रात नाही दारा फाड्या पण चोय मरत नाही बोल आखी टीम फाडी पण चोय मरत नाही अहो करा बोल बाहुबली गंगोरा बघा मन नाही मी द्या गंगोरा तर मन घबराव पडशी कमी ते काय बोलला देवशेना मु तर गंगोरा व्याणी आलोय पण तू बीजा अंग ना पैन जाजी मग बच्चे ना <laughs> दादा दो हारो बन <laughs>